महाराष्ट्रातील शासकीय जिल्हा परिषद व निमशासकीय वाहन चालकाच्या विविध समस्या, विशेष वेतनवृद्धी, पदभरती व इतर प्रलंबित विषयावर सखोल चर्चासत्र एक दिवसीय राज्यस्तरीय चर्चासत्र 27 जुलै रोजी नांदेडमध्ये पार पडले. जिल्हा परिषदेच्या यशवंत सभागृहात या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य सरकारने मुकेश खुल्लर समितीच्या माध्यमातून वेतन त्रुटी संदर्भात योग्य निर्णय दिला नाही. वाहन चालकांवर अन्याय झाला आहे. अन्यायाला न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यातील हे कर्मचारी, वाहन चालक उपस्थित राहून विविध विषयांवर चर्चा केली. नांदेडमधील जिल्हा परिषद येथील यशवंत सभागृहात ही बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड जिल्ह्यातील गणेश आंबेकर व संजय राऊत यांच्या पुढाकाराने या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात असंख्य वाहन चालकांनी उपस्थिती दर्शवली.
ही संघटनेची बैठक नाही आहे, तर <clears throat> Maharashtra राज्य शासनाने मुकेश खुल्लर समिती जी नेमली होती आणि त्या समितीच्या माध्यमातून वेतन त्रुटी, वाहन चालकांची वेतन त्रुटी या संदर्भामध्ये योग्य निर्णय दिला नाही, अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाला न्याय मागण्याकरिता राज्य शासनाकडे महाराष्ट्रातील आज 15 ते 16 जिल्ह्यातील वाहन चालक इथे उपस्थित आहेत आणि या वाहन चालकांच्या एकत्रित निर्णयाने भविष्यामध्ये वाहन चालकांच्या वेतन त्रुटीच्या संदर्भामध्ये शासनाशी न्याय मागण्याकरिता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे आम्ही आज जो निर्णय होईल वेतन त्रुटीच्या संदर्भात, त्या संदर्भामध्ये आज निर्णय घेऊन आम्ही महाराष्ट्र शासनाला, राज्य शासनाला आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करू की आमच्यावरती झालेल्या अन्यायाला आपण न्याय द्याल. आणि याचकरिता आज ही नांदेड जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद सभागृहामध्ये बैठक आयोजित आहे आणि या बैठकीला महाराष्ट्रातील तमाम वाहन चालक एकत्रित आलेले आहेत. कुठलीही संघटना म्हणून नाही, तर एक कॅडर म्हणून, एक संवर्ग म्हणून ज्याच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एकत्रितपणे आज सर्व या संवर्गाच्या माध्यमातून निर्णय घेतला जाईल आणि तोच निर्णय शासनाच्या दरबारी मी सर्वांनी मिळून मांडला जाईल.
वेतन त्रुटीच्या बाबतीत ना, जसं आमच्या संवर्गावर पाचव्या वेतन आयोगापासून अन्याय होत आहे आणि शासन एकीकडे सांगते की बाबा लिपिक वर्ग आणि वाहनचालक वर्ग दोघांचाही सेम हे आहे पॅटर्न वेतनाच्या बाबतीत. पण जसं पदोन्नती जशी लिपिकाला पदोन्नती आहे, वरिष्ठ सहाय्यक होतात, त्यानंतर OS होतात, आम्हाला पदोन्नतीची संधी नसल्यामुळं, एकाकी पद असल्यामुळं आमच्यावर वारंवार अन्याय करतोय. आता आम्ही इथं ठरवणार आहोत आणि शासनासोबत काय करायचं ते ठरवून तुम्हाला सांगतो नंतर.
नांदेड जिल्ह्याच्या वतीने मी गणेश आंबेकर, आमचे मित्र संजय राऊत साहेब, गौतम कांबळे साहेब आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कमीत कमी 17 जिल्ह्यातील वाहन चालक नांदेडमध्ये उपस्थित झाले आहेत. आणि 17 जिल्ह्यातील वाहन चालकांना आदरणीय गुरुद्वाराचे लंगरचे बाबाजी श्री बलविंदर सिंग बाबाजी आणि नरेंद्र सिंग बाबाजींनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेले आहे. महाराष्ट्रातील जे पण वाहन चालक येतात त्यांना पण 2020मध्ये आम्हाला सहकार्य केलं होतं आहे, रूम देऊन, VIP room देऊन. आणि बाबाजीने आम्हाला शिरोपा, प्रसाद हे ते वाहन चालकांचं स्वागत करण्यासाठी दिलेले आहे. बाबाजीचे, दोन्ही बाबाजीचे आम
आम्ही दोन्ही वाहन
खूप खूप आभारी आहोत, ऋणी आहोत बाबाजींचे आणि जिल्हा प्रशासनाचे पण आभारी आहोत. आणि इथे नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही जे चर्चासत्र एक दिवसीय आयोजित केलेले आहे वाहन चालकांचे, फक्त आमच्या वाहन चालक कॅडरवर अन्याय झालेला आहे, शासनाने अन्याय केलेला आहे, वेतन श्रेणीबाबत बी केलेला आहे आणि वाहन चालक पदभरती पण शासनाने 1999पासून आणि फक्त 2012ला केलेली आहे, फक्त आरोग्य विभाग वगळता हे टोटल कॅडरमधली आमची वाहन चालक पदभरती बंद आहे.
पदभरती
तरी पण आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की जे कंत्राटी कर्मचारी 10 वर्षापासून 15 वर्षापासून जे कार्यरत आहेत आरोग्य विभागामध्ये आणि इतर डिपार्टमेंटमध्ये, जसं महसूल, पाटबंधारे, इरिगेशन, तुमचे सार्वजनिक बांधकाम सर्व विभागातील त्यांना ज्यांची सेवा 10 वर्ष झालेली आहे, 12 वर्ष झाली, त्यांना शासनाने अगोदर पदभरतीमध्ये समायोजन करावे.
संपूर्ण विभाग शासनाचे. नाही, त्यांची परीक्षा घ्या म्हणजे परीक्षा घेऊ द्या.
हां, समायोजन करावे यासाठीच आम्ही हे मेळावा आयोजित केला आहे, चर्चासत्र वेतन श्रेणी आणि वाहनचालक पदभरतीबाबत.